मला मी निवडून येणार आहे, विजय होणार आहे. या ठिकाणी शिवसेनेचा पहिला नगराध्यक्ष श्रीरामपूर नगरपालिकेत बसणार आहे आणि शिवसेनेचा भगवा फडकणार आहे.
निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उभारले, मात्र महायुतीकडूनच बंडखोरी होताना दिसते, कसं पाहता याकडे?
नाही, अ, श्रीरामपूरमध्ये शिवसेना स्वबळावर लढते आणि तसं पाहिलं तर भारतीय जनता पार्टी आणि महायुती, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन्ही पण विस्थापित कार्यकर्त्यांचे पक्ष आहेत. परंतु काय झालंय, आमच्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा आता प्रस्थापित लोकांचा पक्ष झाला, साखर कारखानदारांचा, तालेवार लोकांचा पक्ष झालाय आणि विस्थापिताला संधीच नाही भारतीय जनता पार्टीमध्ये. आणि त्यामुळं या महाराष्ट्राच्या विस्थापितांचे नेते एकनाथजी शिंदे यांनी सर्वसामान्य छोट्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नगराध्यक्ष पदाला संधी दिलेली आहे आणि म्हणून मी ही निवडणूक लढवतोय.
मात्र एकीकडे बघितलं तर सुजय विखेंनी सांगितलं आहे की जो समाज विघ- विघातक जो उमेदवार आहे तो एकनाथ शिंदेने गेलाय.
आम्ही शिंदे गटाला जागा द्यायला तयार होतो, मात्र उमेदवार बदलायला पाहिजे होता.
हा, मग
नाही, घातक म्हणजे काय? मी रात्री उठून अ, लोकांना दवाखान्याच्या मदतीला जातो, मी रात्री उठून पोलीस स्टेशनला जातो, मी चोवीस तास उपलब्ध असतो. मग आता असं जर घातक आहे असं ते म्हणतात, चोवीस तास उपलब्ध आहे ना मी लोकांना, मग हा काय घातक? मा- मी काय कोणाचा खून केला, दरोडे घातले, मी कशासाठी घातक आहे हे मला सांगितलं पाहिजे. असं आहे, मी विखेंची गुलामगिरी करायला नकार दिला म्हणून ते मला घातक म्हणतायत, पण मुळात विखेच जिल्ह्याला घातक झालेले आहेत हे कोणी सांगायचं जिल्ह्यामध्ये?
भाजपा जर बघितलं तसं तर हिंदुत्ववादी पक्ष मानला जातो. तुम्हीही हिंदुत्ववादीची भूमिका गेल्या अनेक वर्षापासून घेतली होती, मात्र शिवसेना हिंदुत्ववादी आहे, मात्र मग तुम्हालाच भाजपा का डावलते, भाजपा का साथ देत नाही?
नाही, काय माहितीये का, भारतीय जनता पार्टीमध्ये ना ते भाषांतर करणारं ट्रान्सलेटर असतं बघा, कानात घालतात ते, तर ते ट्रान्सलेटर भारतीय जनता पार्टीचे खराब झालेले आहेत. आपण इकडून एखादी चांगली गोष्ट सांगितली का बा हा भारतीय जनता पार्टीचा फार चांगला उपक्रम होता, तर तिकडे वरती काहीतरी असं सांगतात, हे आज शिव्या घाल राहिला, काहीतरी गंगान शिव्या घाल राहिला तुम्हाला. तेव्हा भारतीय जनता पार्टीचे ट्रान्सलेटर खराब झालेले आहेत.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.